रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उसाला दर मिळेपर्यंत राजकारण बाजूला ठेवा, धनाजी चुडमुंगे. आपल्या भागातील कारखानदार वेगवेगळ्या पक्षात असले तरी शेतकऱ्यांना दर न देण्याच्या मुद्द्यावर मात्र सगळे एकत्र आले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांनीही उसाला परवडणारा दर मिळेपर्यंत राजकारण बाजूला ठेवून चळवळीच्या झेंड्याखाली एकत्र यायला हवं, अशी आर्त हाक धनाजी चुडमुंगे यांनी दिली आहे. अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते दादूनशा फकीर हे होते.
कवठेसार येथे आंदोलन अंकुश संघटनेतर्फे उसाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या जागर बैठकीत ते बोलत होते. ही बैठक छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडली. चुडमुंगे पुढे म्हणाले, कारखाने FRPच्या वरचा दर देण्यास तयार नाहीत, कारण शेतकरी पुढे येऊन हिशोब मागत नाहीत. गत हंगामातील नफ्याचा वाटा शेतकऱ्यांना देणं हे कारखान्याचे कायदेशीर बंधन आहे. ऊस तुटल्यावर 14 दिवसात FRP देणं आणि हंगाम संपल्यावर हिशोब करून जर कारखान्याला ऊस व उपपदार्थांना जादा दर मिळून फायदा झाला असेल तर पुढचा हप्ता सुरू करण्यापूर्वी तर पुढचा हंगाम सुरू करण्यापूर्वी दुसरा हप्ता देऊन त्या हंगामाचा ऊस दर अंतिम करायचा असतो. शेतकऱ्यांना या कायद्यातील तरतुदी माहीत नसल्याचा गैरफायदा कारखान्यांनी आतापर्यंत उठवला आहे. यावेळी आपण आता न फसता मागच्या हिशोबातील दुसरा हप्ता देत नाहीत तोपर्यंत कुणीही ऊस तोडी स्वीकारायच्या नाहीत, असंही त्यांनी शेवटी शेतकऱ्यांना आवाहन केलं. दरम्यान चुडमुंगे यांनी थेट आरोप करताना सांगितले, 8 वर्षापूर्वी शरद कारखान्याची सरासरी रिकव्हरी 12.50% पुढे होती, आता ती 12.10 पर्यंत खाली आली आहे. शेतकरी उच्च उतारा देणाऱ्या व्हरायटी शेतात लावत आहे. कारखाना ऊस परिपक्व झाल्याशिवाय तोड देत नाही. या परिस्थितीत रिकव्हरी वाढायला पाहिजे, पण ती कमी होते. याचा अर्थ कारखाना रिकव्हरी चोरतो. 0.5% रिकव्हरी चोरल्याने शेतकऱ्यांना प्रतिटन सुमारे 150 रुपये तोटा होतो आणि हेच पैसे मत खरेदीसाठी वापरले जातात. त्यामुळेच हे लोक आमदार होतात, असे चुडमुंगे म्हणाले. स्वागत तंटामुक्त समिती अध्यक्ष रमेश मगदूम यांनी केलं. माजी सरपंच बशीर फकीर व उदय हुगले यांनी मनोगत व्यक्त केलं.
कार्यक्रमाला मल्लूभाऊ जैनापुरे, प्रगतशील शेतकरी रघुनाथ पाटील, अल्लाउद्दीन फकीर, जहांगीर लतीफ, समीर फकीर, रमेश पाटील, राजगोंडा पाटील, हसीन म्हाबरी, पोपट संकपाळ, भारत ढाले, दत्तात्रय जगदाळे, प्रमोद बाबर, बंडू होगले, रशीद मुल्ला तसेच ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.